तर कोण आले बघा, सर्वांचा लाडका आपले मोहिल शेठ.
बारा.
बकास बाक्या डॉन.
एकदम इकून जा पुढे फाटीवर डायरेक्ट इकून त्यांना उठून आणि फाटीवर पै पै गेलेले बकासूर. आम्हाला घ्या बरं का, संभाजीनगरवरून आलोय.
होय ना?
ते फक्त मोबाईल शेटला बकासूरला बघायला.
मित्रांनो, आपला देव का तर काही कामामुळं मला मैदानात येता नव्हतं, पण चोराड्याच्या मैदानात पण आला होता. पण भरपूर बघा देव आपल्याकडे कसा आहे.
ते मैदान कडक असते ना. जनू जनू पुढं जाऊन एखादं काढ ना.
फाटी दाखवण्यासाठी आपला देव बकासूर खाली निघालाय.
व्हिडिओ कॉल कर ना तुला.
मोकळ्या गाड्या खाली जाऊ नका. नारायण शेठ बाबर माहिती संपर्क साधा. नारायण शेठ बाबर. उलट्या गाड्या कोणीही नेऊ नका, कृपया सहकार्य करा. आणि समोर ज्या पिकअप लागलेत कृपया थोड्याशा पुढे लावा. कोणत्या बैलाला अडचण होईल असं कोणीही करू नका.
काय घ्यायचं काडी?